बरोबर आहे. आज Shahpurमध्ये अ, स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे यांच्या नावाने एक नवीन पतसंस्था अ, उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल?
अ, विठ्ठलदादा खाडे यांचं स्वप्न होतं की Shahpur तालुका नस नव्हे तर ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यामध्ये सहकार खूप वाढला पाहिजे आणि सहकाराच्या माध्यमातून Shahpur ठाणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची सामाजिक, सांस्कृतिक आणि सगळ्यांची भरभराटी झाली पाहिजे. ह्या हेतूने त्यांनी सुरुवातीपासून त्यांचं जे कार्य होतं त्या कार्यामध्ये त्यांनी सतत अ, सहकाराला जास्त महत्त्व दिलं आणि सतत श- शेतकरी असू देत किंवा अ, गोरगरीब असू देत त्यांना नेहमी मदत करण्याची भावना ठेवली आणि त्या भावनेतनं त्यांनी आजपर्यंत काम केलं होतं. त्या कामाच्या कामाच्या निमित्ताने आपण त्यांचं नाव अजरामर टिकलं पाहिजे याकरता वेगळ्या माध्यमातून आम्ही त्यांच्या नावाचं हे करत राहतो की आम्ही विठ्ठलदादा खाडे प- प्रतिष्ठान देखील काढले विरवाडी परिसरातल्या लोकांच्या माध्यमातून आणि खर्डी परिसरातल्या लोकांच्या. त्याचबरोबर आम्ही अ, ही आज ब- पतसंस्था स्थापन करतोय. हे पतसंस्थेच्या माध्यमातून जे गोरगरीब असतील, ज्यांना कुठल्या का कुठे लोन मिळत नसेल, ज्यांना कुठे ठेवी ठेवायच्या आहेत पण त्यांना अ, असं विश्वासाचं कोणतरी कुठली तरी संस्था पाहिजे, तर त्याच्याकरता दादांच्या नावाने आपण सुरू केल्या आणि त्या दादांचा विश्वास सगळ्यांच्यावर होता आणि दादांच्यावर देखील सगळ्यांचा विश्वास होता. तो विश्वास अ, कायम टिकला पाहिजे याकरता या भावनेने आम्ही हे संस्थेचं काम करणार आहोत. आणि त्याचबरोबर सगळ्यांना चांगलं आर्थिक सहकार्य झालं पाहिजे. कोणाच्या उद्या मुलांना शिक्षणासाठी खर्च हवा, पैसे हवे असतील तर त्याची मदत झाली पाहिजे. त्याकरता त्यांना चांगल्या दरा दरामध्ये लोन मिळालं पाहिजे जे ते फेडू शकतील अशा याच्यामध्ये. कोणाला इमर्जन्सी काही अर्ज गरज पडली तर ब- जर बँकेत गेलात मोठ्या मोठ्या तर त्यांना खूप मोठे कागदपत्र करावे लागतात आणि ते न करता आपण कमी कागदपत्रांमध्ये जेवढं प- झ- पटपट क- कर्ज देता येईल किंवा पटपट त्यांच्या ठेवी ठेवता येतील अशा पद्धतीने आपण इकडे या माध्यमातून काम करणार आहोत. आणि या संस्थेच्या मा- संस्थेकरता पूर्ण Shahpur तालुक्यात सगळ्यांकडनं चांगला प्रतिसाद येतो. सगळेजण सांगतात की हे खूप आधी व्हायला पाहिजे. खरोखर आमची पण खूप इच्छा होती, खूप आधीपासून आम्ही हे करायचा प्रयत्न करत होतो. पण काय होतं, एक मध सहकाराने मध्यंतरी अं, बऱ्याचशा म्हणजे पंधरा वीस वर्षापासून अं, सं- सहकारी संस्थांना मत- पतसंस्था असू देत किंवा बँकांना पर- परवानगी देणं बंद करायला लाग- केलं होतं आणि त्यामुळे हे सगळं रगड रखडलं होतं. पण तरी मला खूप मनातून इच्छा होती, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांकडे मी बोलून दाखवलं की आपल्याकडे एक अशी संस्था पाहिजे की जेणेकरून त्या माध्यमातून आपण दादांच्या नावाने सहकाराचं का नाव टिकवून ठेवण्यासाठी. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की ही एक पतसंस्था बंदच पडत होती, मग ती बंद नको व्हायला, ती चालू राहिली पाहिजे आणि आपण त्यानिमित्ताने दादांच्या नावाने ती चालू ठेवू या हिशोबाने आम्ही ती संस्था घे हँडओव्हर केली आणि ती संस्थेचं आम्ही अ, पुनरुज्जीवित करून ती संस्था आम्ही सुरू केली. कारण सहकारी संस्था बंद पडणं हे देखील आम्हाला देखील खूप वाईट वाटत होतं, ती संस्था बंद पडणं म्हणून. म्हणून मग आम्ही ती संस्था घेतली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे कारभार सुरू केला आहे. याच्यात सर्व नागरिकांचं, तालुक्यातले असेल, जिल्ह्यातल्या सर्व सर्व नागरिकांचं आम्हाला नक्कीच मार्गदर्शन पण होईल आणि सहकार्य देखील होईल अशी मी सगळ्यांकडनं अपेक्षा करते आणि सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्व संचालक मंडळ आणि सर्वांचे मनापासून मी आभार मानते.